तुम्ही किती वर्षापासून वापर, महिन्यापासून वापरता?
आता एक वर्षापासून वापरतोय.
किती बॅचेस झाल्या तुमच्या?
आठ, आता आठवी बॅच. कंपनीला 20,000 रुपये मेडिसिन कापून घ्यायचे कंपनीवाले. आता कंपनीवाले मेडिसिन आणतच नाही, फक्त मी चार्जच खर्च करतो.
मेडिसिन डायरेक्ट बंद?
बंद करत नाही.
वॅक्सिन पण बंद केलं सध्या.
वॅसलीन मुस्लिम काही देत नाही.
काहीच नाही.
ते म्हणता हे पक्षी कसं काय तयार केले बा, त्या गावरान टेप लागतात ते खायला, खायला बी गावरान टेप लागतात ते. आणि ते मेडिसिन देतं ना, ते खाऊ घाला बुवा.
म्हणूनच मी प्रचार करत नाही. हा हा
पण त्यांना म्हणतो ते तुम्ही ते मेडिसिन देता तुम्ही खा, आम्ही मी चार्ज खातो, मी खातो मध्ये.
हा, क्या बात आहे. अरे बापरे, म्हणजे तुमचं मेडिसिन तुम्ही खाऊन दाखवा, मी माझं मेडिसिन खाऊन दाखवतो.
मी खाऊ घालतो, खाऊन दाखव.
अरे बापरे,
ते म्हणे पाहा तुम्हाला ते पडलं ते करा म्हणे मग.
म्हणजे
SCT वळण्याच्या हेतूने आता माझे बेसल डोस कंप्लीट झाले शेवग्याचे, डाळिंबाचे. मग आता माझी फ्लॉवरिंग स्टेज साधारण एक महिन्यानंतर येईल शेवग्याची, तर त्याला डोस केव्हा भरायचा? आणि माझं आता शेणखत स्टॉक असतं अगोदरच, तर मल्टिप्लाय करण्यासाठी तुमचा काय प्रोडक्ट आहे बुवा?
बर,
जसं ऑर्गॅनिक कडे गेल्यानंतर उत्पन्नास थोडा फरकच पडतो.
म्हणजे तुमच्या जवळजवळ असं समजा की बा 2-1 लाख रुपये शेणखतावर खर्च होतो.
हा, जास्त पण कमी.
की समजा मी शेणखत टाकलं म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढला का?
वाढला ना.
तर याचं उत्तर हो किंवा नाही असं काहीच येऊ शकत नाही. का? म्हणजे रासायनिक खताच्या बॅगमधून मी खतच येऊ राहिलं आणि तुमच्या शेणामधून सुद्धा आता काय येऊ राहिलं? खतच येऊ राहिलं.
खतच काही
त्याच्यातून काय काय यायला पाहिजे होता? सेंद्रिय कर्ब यायला पाहिजे होता.
पाहिजे.
मातीचं अन्न, गांडुळाचं अन्न, जीवाणूंचं अन्न तेच आहे, ते कधीच बदललेलं नाही, अनादी कालापासून बदललेलं नाही. ते आम्ही बदलवलं इंग्रजांच्या नादी लागून.
बरोबर.
45% मिनरल्स आहे मातीमध्ये. किती?
45%.
लक्षात ठेवा, ही जी माती आहे ना याच्यामध्ये काय असतं बाबा? 100% 45% मिनरल्स, 25% पाणी आणि 25% हवा. बरोबर आहे ना? हवा जर गायब झाली ना तुम्ही तो दगड फोडू शकत नाही, दगड होतो डायरेक्ट तिचा. म्हणून तुमच्याकडची शेती बरबाद का होऊ राहिली? नायट्रोजन म्हणजे फक्त काय आहे? वाढ आहे. पण तुम्हाला शेतात पैसे कोण देणार आहे? फळ देणार आहे. मग फळ येण्यासाठी काय गरजेचं आहे? कार्बन गरजेचं आहे. प्रॉब्लेम असा होतो सर तुमच्यासारख्या शेतकऱ्याचा की त्याला दरवेळेस आतबाईची सवय राहते प्रत्येक स्टेपला.
हा, मनात शांती. 4 टन खत टाकलं बुवा आपण.
हा हा, नंतर फवारा मारला बुवा, आता पोषणाचा फवारा घेतला, आता किडीचा घेतला, आता बुरशीचा घेतला. इथं ते करावं लागत नाही.
नाही.
ही समस्या आहे. ही समस्या फार मोठी. कुठली? तुम्हाला काहीच करावं लागत नाही.
मागच्या वर्षी 5 टन पिकून मी तेवढेच पैसे झाले होते समजा, आणि आता तेव्हा 200 रुपये गेला होता समजा, आता 60 रुपये जाऊन तेवढे पैसे झाले ना.
बरोबर.
हा, म्हणजे आता भाव कमी झाला तरी टेन्शन.
नाही.
आता एवढा भरोसा बसला का आपण 20 टनापर्यंत जाऊन 30 रुपये विकला तरी आपल्याला तेवढे पैसे.
क्या बात है. म्हणजे हे शेतकऱ्याला कॉन्फिडन्स कुठं आणायचा आहे? पिकवण्याची गॅरंटी पाहिजे, पिकवण्याची आणि टिकवण्याची. बरोबर आहे. जे पहिल्यांदा सुरुवात करता त्यांनी पहिलं वर्ष पहिला रिझल्ट येईपर्यंत 1 लागू, 2 लागू, 3 लागू सलग बेसल डोस टाकायचे. तुम्ही म्हणाल सर का?